नमस्कार सर्वांना, अंगणवाडी सेविकांसाठी महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. बघा, अंगणवाडी सेविकांना अभिनंदन पत्र देण्यात आलेलं आहे. नक्की अंगणवाडी सेविकांनी असं काय काम केलं की त्यांना अभिनंदन पत्र देण्यात आले, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येते. तर बघा, बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी, जिल्हा सोलापूर पश्चिम, दिनांक बघा 25/6/2025 अभिनंदन पत्र आहे आणि अभिनंदन पत्र बघा 3 अंगणवाडी सेविकेंना देण्यात आलेलं आहे. त्या सेविकांची नावे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. सुनीता शिकारे M14 Mangalvedha, Reshma Sarvagod P19 Pandharpur, Manisha Kshirsagar P21 Pandharpur. विषय बघा, FRSचे काम 100% पूर्ण केलेबाबत. म्हणजे या अंगणवाडी सेविकेंनी FRSचं काम 100% पूर्ण केलेलं आहे, त्यामुळे या अंगणवाडी सेविकेंना बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत अभिनंदन पत्र हे देण्यात आलेलं आहे. संदर्भ बघा, पोषण ट्रॅकर रिपोर्ट 25/6/2025. तर बघा, पोषण ट्रॅकर दिनांक 20/6/2025 रोजी चेक केले असता आपण FRSमध्ये face capture, eKYC, Aadhaar face मॅचिंगचे काम 100% केलेले आहे. त्याबाबत आपले विशेष अभिनंदन करण्यात येत आहे. भविष्यातही आपणाकडून अशाच कामांची अपेक्षा राहील. पुढील कामकाजांसाठी शुभेच्छा. बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी, जिल्हा सोलापूर पश्चिम. तर बघा, अशा पद्धतीने अंगणवाडी सेविकेंना अभिनंदन पत्र आलेलं आहे आणि या अभिनंदन खरंच अंगणवाडी सेविकांसाठी ही महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की बघा FRSचं काम किती किचकट आणि किती अवघड आहे हे तुम्हा आम्हाला माहिती आहे, कारण की आपण सर्वांनी FRSचं काम केलेलं आहे. परंतु या 3 सेविकांनी FRSचं काम एवढं अवघड असूनसुद्धा 100% काम पूर्ण केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये बघा, त्यांनी फेस कॅप्चर असू द्या, eKYC असू द्या, आधार फेस मॅचिंग असू द्या, हे सर्व कामे त्यांनी 100% पूर्ण केलेले आहेत. त्यामुळेच त्यांना बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाकडून अभिनंदन पत्र देण्यात आले आहे. त्या सेविकेंना माझ्याकडून सुद्धा खूप खूप शुभेच्छा, कारण की FRSचं काम करताना बघा आपल्याला बहुतेक वेळा OTP जातोय. संबंधित लाभार्थ्यांचा मोबाईल बंद असल्यामुळे OTP आपण त्या नंबरवरून घेऊ शकत नाही, त्यामुळे भरपूर अंगणवाडी सेविकेंना इथं अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यांनी त्या लाभार्थ्यांना आधार सेंटरमध्ये पाठवून अपडेट करून घेण्यास सांगितले आहे, परंतु आधार सेंटर सध्या बंद आहे. आधार सेंटरमध्ये काही काम चालू आहे, आधार सेंटरमध्ये लोक जाण्यास तयार नाहीत, आम्ही आत्ताच KYC करून अपडेट केलेलं आहे असं खोट्या बातम्या देऊन अंगणवाडी सेविकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जात आहे. परंतु या तीन अंगणवाडी सेविकांनी केलेली कामे खरोखरच ही अभिनंदन पात्र आहेत आणि त्यांची अशीच प्रगती पुढे होत राहावी हीच माझ्याकडून शुभेच्छा. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण की आपल्यातील तीन अंगणवाडी सेविकांना अभिनंदन पत्र देण्यात आले आहे आणि अभिनंदन पत्र देऊन त्यांना शुभेच्छासुद्धा देण्यात आल्या आहे. त्यामुळे व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.